रोज रोज नाश्त्याचा प्रकार काय करायचं, तेच ते नाश्त्याचा प्रकार खाऊन कंटाळा आला. सोपं सुटसुटीत पोटभरीचं काही खायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. ब्रेड पासून बनलेला हा नाश्त्याचा प्रकार तुम्हालाही नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 2 कप इथे मी बेसन पीठ आणि पाव कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पावडर मसाल्यांमध्ये इथे मी टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा हळद, चमचाभर लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर चमचाभर इथे मी जिरे टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी भाजलेली जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे आणि तो त्याचबरोबर इथे मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि खाण्याचा सोडा साधारण पाव चमचा, अर्धा चमचा इथे मी ओवा हातावर चुरून टाकलेला आहे. सगळे कोरडे मसाले छान पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता लागेल तसा पाण्याचा वापर करायचा आणि त्याचबरोबर आता हे पीठ जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, या पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. चमच्याने छान व्यवस्थित मिक्स करायचं. चमच्याने मिक्स केल्यानंतर यामध्ये गाठी गुठळ्या राहू द्यायचं नाही आणि त्याचबरोबर चमच्याला मागलच्या साईडला छान व्यवस्थित कोटिंग व्हायला पाहिजे, इतपत आपल्याला हे पीठ पातळसर ठेवायचं आहे. जास्त जर पातळ ठेवताल तर ब्रेडला व्यवस्थित लागणार नाही आणि जास्त जर घट्ट ठेवताल तर ब्रेडला त्याचा थर लागू शकते पिठाचा. त्यासाठी इथे आपल्याला या पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता झाकून ठेवूया, म्हणजे आता या पिठाला थोडा वेळ झाकून ठेवूया आणि यावर टाकण्यासाठी चटपटीत बाजारात मिळतो गाड्यावर त्या पद्धतीचा मसाला तयार करून घेऊया. चमचाभर इथे मी धने पावडर, अर्धा चमचा इथे मी भाजलेले जिरेची पूड टाकून घेतलेले आहे, अर्धा चमचा यामध्ये काळे मिरे पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा यामध्ये टाकून घेतलेला आहे आमचूर पावडर आणि त्याचबरोबर इथे मी टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा इतकं काळं मीठ आणि त्याचबरोबर चमचाभर पिझ्झा सीझनिंग सुद्धा टाकून घेतलेलं आहे. सगळे पावडर मसाले व्यवस्थित मिक्स करायचं, गच्च झाकणाच्या डब्यात भरून ठेवायचं, म्हणजे कुठल्याही चटपटीत पदार्थ आणखीन मस्त लागतो. आता भाज्यांमध्ये इथे मी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, ढोबळी मिरची आणि कोथिंबीर घेतलेला आहे. तर ह्या भाज्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणखीन तुम्हाला कुठल्या भाज्या आवडत असतील तर ते सुद्धा आणखीन यामध्ये ॲड करू शकता. जमेल तेवढं बारीक चिरून घ्यायचं. आता तयार करून घेतलेलं जे पीठ आहे इतपत आपल्याला पातळ हवं आहे. तर तुम्ही बघू शकता ब्रेड आपण यामध्ये टाकलं की छान व्यवस्थित कोटिंग होत असेल तरच आपलं पीठ व्यवस्थित झालं असं समजायचं. जर होत नसेल तर आणखीन थोडंसं पाणी टाका, अगदीच पातळ झालं असेल तर आणखीन थोडंसं पीठ टाका. तर या ठिकाणी आता व्यवस्थित या पिठामध्ये एकसारखं बुडवून घ्यायचं दोन्ही साईडला आणि त्यानंतर तव्यावर थोडंसं तेल पसरून घ्यायचं आणि आपल्याला तव्यावर मावतील एवढे आपल्याला ब्रेड पुंडला करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आवडीप्रमाणे यावर भाज्या टाकून घेऊ शकता. तर या पद्धतीने आपल्याला भाज्या यावर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यावर तयार करून घेतलेलं जे मसाला आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे.
कमी अधिक तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर थोडंसं चटपटीत आवडत असेल तर मसाल्याचं प्रमाण तुम्ही आणखीन जास्ती टाकू घेऊ शकता. आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर यावर आवडत असेल तर चीज, पनीर, कॉर्न तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर आता हे थोडंसं वरच्या साईडला पीठ जे आहे ओलं असते वेळेसच आपल्याला हे सगळ्या भाज्या, मसाला वगैरे टाकायचा आहे. उलथन्याने थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून हे सगळ्या भाज्या, मसाला व्यवस्थित त्याला चिटकतील. जेव्हा आपण पलटून घेतो त्यावेळेस यालाच व्यवस्थित चिटकून राहतील. आणि इथे मी बटर वापरलेला आहे, तर बटर वापरल्यास याची चव दुप्पट होते. नसेल तर तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता. आता या ठिकाणी आता कमी गॅसवर छान असं भाजून घ्यायचं एका साईडला. आता गॅस मोठा करायचा आणि छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. उलथन्याने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे दोन्ही साईडला छान कुरकुरीतपणा येतो. तर या ठिकाणी दोन्ही साईडला छान व्यवस्थित भाजल्या गेलेला आहे. तर मस्त खमंग असा नाश्त्याचा साधा सोपा तरी देखील पोटभरीचा असा प्रकार तयार झालेला आहे. डब्याला देऊ शकता, सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन बनवू शकता असा हा प्रकार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा नाश्त्याचा पदार्थ तुम्ही असंही खाऊ शकता किंवा हिरवी चटणी, शेजवान सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. अशाच नवीन नवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.